नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन दिवसांच्या दरे दौऱ्यानंतर एक डिसेंबर सायंकाळी ठाण्यात परतले. दरेगावी गेल्यानंतर एकनाथ शिंदेंना ताप आला होता, त्यामुळे त्यांना घरी सलाईन लावल्याची माहिती देखील डॉक्टरांनी दिली. काल तब्येतीत सुधारणा झाल्यावर ते सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांनी हेलिकॉप्टरने ठाण्याकडे रवाना झाले. दरेगावातून ठाण्यासाठी निघताना एकनाथ शिंदे यांनी पत्नीसह गावातील ग्रामदैवत जननी आईच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. या दरम्यान दरेगावातून ठाण्यासाठी रवाना होण्यासाठी एकनाथ शिंदे आपल्या गाड्यांच्या ताफ्यासह हेलिपॅडच्या दिशेने रवाना झाले होते. यावेळी दरेगावातून निघताना एकनाथ शिंदेंच्या गाडीसमोर एक आजी समोर आली. यावेळी एकनाथ शिंदेंनी तातडीने गाडी थांबवत त्यांची विचारपूस केली. यावेळी आजीच्या हातात काही कागदपत्रे होती. तिने अपंग मुलासाठी मदतीची मागणी केली. आजीच्या या मागणीनंतर एकनाथ शिंदेंनी लगेच संबंधित अधिकाऱ्यांना बोलावले आणि तातडीने मदत देण्याचे निर्देश दिले. मुख्यमंत्री दरेगावातून परतल्यावर सत्तास्थापनेच्या हालचालींना वेग येणार का असा सवाल आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दहा दिवस झाले, मात्र अजूनही सरकारचा पत्ता नाही. पाच डिसेंबरला शपथविधी होणार आहे, मात्र अजूनही मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर झालेलं नाही. उपमुख्यमंत्री किती असणार, कोण कोण असणार याचाही फैसला अजून झालेला नाही. महायुतीची बैठक होणं अपेक्षित असताना.